Quizmunks आपले स्वागत आहे. सुपरपॉवर्सचे गुप्त विज्ञानवर एक्कावन्न प्रश्नांसाठी तयार व्हा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाल भिंतीला चिकटायला कशामुळे मदत होते? बारीक केस, चिकट गोंद किंवा सक्शन कप? ते आहे बारीक केस. कोणता प्राणी पाहण्यासाठी आवाजाचा वापर करतो? वटवाघूळ, गरुड किंवा सिंह? हो, ते सिंह होते. उडण्यासाठी हिरोला कशावर मात करावी लागते? गुरुत्वाकर्षण, चुंबकत्व किंवा घर्षण? आणि उत्तर म्हणजे घर्षण. स्टारफिशचा एक हात तुटल्यास ती काय करू शकते? नवीन उगवू शकते, नवीन शोधू शकते किंवा जलद पोहू शकते. बरोबर उत्तर नवीन उगवू शकते. ऑक्टोपस लपण्यासाठी रंग बदलतो, याला काय म्हणतात? छलावरण, प्रतिबिंब किंवा प्रकाश संश्लेषण? उत्तर आहे छलावरण. कोणत्या प्राण्यामध्ये खरी विद्युत शॉक देण्याची शक्ती आहे? इलेक्ट्रिक ईल, काजवा किंवा जेलीफिश? आणि ते होते काजवा. एक हिरो तीन उल्का थांबवतो, नंतर अजून पाच, एकूण किती? आठ, सात किंवा नऊ? नऊ. उत्तम. चीत हलंत त आ मात्रा जमिनीवर इतका वेगवान कशामुळे असतो? लवचिक पाठीचा कणा, मोठे कान किंवा लांब शेपूट? उत्तर लवचिक पाठीचा कणा. मासे पाण्याखाली श्वास कशामुळे घेऊ शकतात? कल, फुफ्फुसे किंवा पंख? फुफ्फुसे. वा.
अदृश्य होण्यासाठी हिरोला काय वाकवावे लागते? प्रकाश, आवाज किंवा हवा? हवा. छान. एक स्पीडस्टर एका मिनिटात बारा मैल धावतो. अर्ध्या मिनिटात किती दूर? सहा मैल, बारा मैल किंवा दहा मैल? आणि ते होते दहा मैल. एक बलवान मुंगी तिच्यापेक्षा कितीतरी जड वस्तू उचलू शकते. पन्नास पट, दोन पट किंवा दहा पट? आणि उत्तर म्हणजे दहा पट. पक्ष्याच्या पंखाचा कोणता भाग उचल निर्माण करतो? त्याचा वक्र आकार, त्याची हलकी पिसे किंवा त्याची मजबूत हाडे? अंदाज बरोबर आला, ते आहे त्याची हलकी पिसे. आपली मजबूत हाडे कशामुळे कठीण बनतात? कॅल्शियम, साखर किंवा पाणी? ते आहे कॅल्शियम. एक हिरो चार गाड्या उचलतो, नंतर चार आणखी, एकूण किती? आठ, चार किंवा एक? बरोबर उत्तर आठ. आग लावण्यासाठी तुम्हाला कोणत्या वायूची गरज आहे? ऑक्सिजन, हेलियम किंवा पाण्याची वाफ? पाण्याची वाफ. उत्तम. आपल्या रक्तातील कोणत्या लहान गोष्टी जखमा बऱ्या करण्यास मदत करतात? प्लेटलेट्स, बुडबुडे किंवा निळ्या पेशी? प्लेटलेट्स बरोबर. मांजर नेहमी तिच्या पायांवर उतरण्यास काय मदत करते? आतील कानाचे संतुलन, मऊ केस किंवा लांब मिशा? आतील कानाचे संतुलन. लाजवाब. काजव्याला त्याची चमकण्याची शक्ती कशामुळे मिळते? बायोल्युमिनेसेन्स, सूर्यप्रकाश किंवा बॅटरी? बायोल्युमिनेसेन्स. छान.
एका हिरोकडे दहा अंगठ्या आहेत आणि तो अर्ध्या देतो. किती उरल्या? पाच, दहा किंवा दोन? दोन. छान. काही साप प्राण्यांमधील उष्णता कशी पाहू शकतात? इन्फ्रारेड दृष्टी, एक्स रे डोळे किंवा सुपरवॉस? एक्स रे डोळे. अविश्वसनीय. कोळ्यापासून मिळणारा कोणता पदार्थ स्टीलपेक्षाही मजबूत असतो? रेशीम जाळ्याची थुंकी किंवा पायांचे केस? रेशीम. उत्तम. मधमाशा फुलांवर असे नमुने कसे पाहतात जे आपण पाहू शकत नाही? अतिनील प्रकाश, रात्रीची दृष्टी किंवा छोटे चष्मे? हो, ते अतिनील प्रकाश होते. तुमच्या शरीराचा कोणता भाग जलद संदेश पाठवतो? नसा, स्नायू किंवा त्वचा? आणि ते होते नसा. कोणती शक्ती एका रोपाला सूर्याकडे वाढण्यास मदत करते? फोटोट्रॉपिझम, सनस्ट्रेचिंग किंवा लीफ पॉवर? सनस्ट्रेचिंग. छान. कोणता पक्षी हवेतून सर्वात वेगाने सूर मारतो? पॅरेग्रीन फॉल्कन, शहामृग किंवा पेंग्विन? आणि उत्तर म्हणजे पॅरेग्रीन फाल्कन. एका हिरोला आठ पॉवर जेम्स सापडतात आणि तो तीन वापरतो. किती शिल्लक राहिले? पाच, अकरा किंवा तीन? बरोबर उत्तर तीन. अंधारात पाहण्यासाठी तुमच्या डोळ्याचा कोणता भाग मोठा होतो? बाहुली, रंग किंवा पापणी? बाहुली. उत्तम. चोच मारण्यापासून सुतार पक्षाच्या मेंदूचे रक्षण काय करते? एक स्पंजी कवटी, एक पाण्याची उशी किंवा एक छोटे हेल्मेट? उत्तर एक छोटे हेल्मेट.
आवाजाची शक्ती तुमच्या कानापर्यंत कशी पोचते? लहरींमध्ये, सरळ रेषेत किंवा चमकेत? चमकेत, अगदी बरोबर. घाबरल्यावर तुम्हाला सुपर स्पीडचा स्फोट कशामुळे मिळतो? ॲड्रेनालाईन, साखर किंवा झोप? उत्तर साखर. एक हिरो एका उडीत पाच मैल टेलिपोर्ट करतो. तीन उड्यांमध्ये तो किती दूर जाईल? पंधरा मैल, आठ मैल किंवा पाच मैल? आठ मैल. तुम्ही जिंकलात. तुमच्या रक्तातील छोटे सैनिक कोणते आहेत जे आजाराशी लढतात? पांढऱ्या रक्तपेशी, लाल रक्तपेशी किंवा पाण्याच्या पेशी? उत्तर आहे पांढऱ्या रक्तपेशी. कोणता छोटा वॉटर बेअर अंतराळाच्या निर्वातात जिवंत राहू शकतो? टार्डिग्रेड, स्पेस अँट किंवा स्टार जेली? स्टार जेली. तुम्ही जिंकलात. कोणती शक्ती फुग्याला तुमच्या केसांना चिकटवते? स्थिर वीज चिकटपणा किंवा हवेचा दाब? आणि ते होते चिकटपणा. कोणत्या समुद्रातील प्राण्याचा ठोसा इतका वेगवान आहे की तो उष्णता निर्माण करतो? मॅन्टिस झिंगा, बॉक्सिंग खेकडा किंवा हातोडा शार्क? मॅन्टिस झिंगा बरोबर. कोणता प्राणी आपली जीभ रॉकेटसारखी बाहेर फेकतो? सरडा, बेडूक किंवा साप? आणि ते होते सरडा. कोणता सॅलमँडर स्वतःच्या मेंदूचे भाग पुन्हा वाढवू शकतो? ॲक्झोलॉटल डॉट किकुई डॉट किंवा न्यूटन? न्यूटन बरोबर. काही कीटक पाण्यावर चालू कसे शकतात? पृष्ठभागाचा ताण, छोटे पंख किंवा निसरडे पाय? छोटे पंख हे आहे.
एका हिरोचे दोन साईडकिक आहेत, प्रत्येकाकडे तीन गॅझेट आहेत. एकूण किती गॅझेट आहेत? सहा गॅझेट, पाच गॅझेट किंवा तेवीस गॅझेट? आणि उत्तर म्हणजे तेवीस गॅझेट. पाल सुटका करून घेण्यासाठी तिची शेपूट कशी सोडू शकते? एक विशेष स्नायू, एक कमकुवत हाड किंवा चिकट रस? हो, ते एक विशेष स्नायू होते. वनस्पतीचा कोणता भाग जमिनीतून पाणी खेचतो? मुळे, पाने किंवा फुले? हो, ते फुले होते. डॉल्फिनला पाण्याखाली आवाजाने पाहण्यासाठी काय मदत करते? इकोलोकेशन, सुपर हिअरिंग किंवा पाण्याची कुजबूज? इकोलोकेशन हे आहे. कोणता भुंगा गरम रासायनिक स्प्रेने स्वतःचे रक्षण करतो? बॉम्बार्डियर बीटल, फायर बीटल किंवा ड्रॅगन बीटल? बॉम्बार्डियर बीटल हे आहे. एका हिरोकडे तीस बोल्ट आहेत, दहा वापरतो, मग पाच मिळतात. किती शिल्लक राहिले? पंचवीस बोल्ट, वीस बोल्ट किंवा पस्तीस बोल्ट? पंचवीस बोल्ट. छान. तुमचा स्कोर काय खाली सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका.